नमस्कार, मी Vijaya, Vijaya रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया मोड आलेल्या मुगाचा ढोकळा. हा अत्यंत प्रोटीनयुक्त नाश्ता आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे मोड आलेले हिरवे मूग, एक वाटी आंबट दही आणि ही मिरची आणि आलं लसूण टाकून घेऊन याला पेस्ट करू, बारीक वाटून घेऊया याला. हे मिश्रण मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपण बारीक रवा टाकून घेऊया आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि अर्धा तास याला ठेवून देऊ झाकून. तर हे मिश्रण छान आता माझं मिक्स झालेलं आहे. याला झाकून अर्धा तास बाजूला ठेवून देते. तरी ते आता हे आपलं मिश्रण छान अर्धा तास झालं आहे. अर्धा तास मी ठेवलं होतं ते, रवा छान फुलला आहे. आता याच्यात थोडा आपण हिरवा रंग घालून घेत आहे मी, लिक्विड रंग, कारण हा मुगाचा ढोकळा आहे, थोडा हिरवा दिसला पाहिजे. आणि एक चमच मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकलं मी, थोडंसं तेल, छान मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मीठ, तेल आणि थोडा रंग टाकून मी छान मिक्स करून घेतला आहे. आता इनो पूर्ण एक पॉकेट छान मी आता याला फेटून घेते. हे छान मी मिक्स केलं आहे इनो टाकून. आता मी असं ताटाला तेल लावून घेतलं आहे. आता याच्यामध्ये ते मिश्रण मी ओतून घेते. आता या ताटामध्ये मी ढोकळा छान टाकून घेतला आहे. त्याच्यावर असं लाल मिरची पावडर टाकून घेते. तर इथे मी तिखट पूर्ण छान असं टाकून घेतलं आहे, भुरभुरवून घेतलं आहे. आता मी हा ढोकळा वाफवून घेतले 20 मिनिट. हा आपला ढोकळा झालेला आहे. 20 मिनिट मी याला वाफवून घेतला होता. याला थंड करून घेतला आहे मी. पूर्ण थंड झाल्यानंतर आता याच्यावर आपण फोडणी करून टाकूया. इथे फोडणीसाठी मी भांड्यामध्ये तेल टाकून घेतलं होतं. तेल छान कडकडीत आपलं गरम झालं आहे. जिरं मोहरी टाकून घेत, जिरं मोहरी छान तडतडली, हिंग. इथे माझी लाईट गेलेली आहे त्यामुळे अंधार आहे, खूप वेळ वाट पाहिली मी. हिरवी मिरची बारीक चिरून घातली होती, हा कढीपत्ता चिरून घेतला आहे. हे सगळं झालं की तीळ घालून घेते मी याच्यात. आता ही फोडणी आपली इथे झालेली आहे. मी ढोकळ्यावर टाकून घेते.
छान पसरवून घेते मी हे फोडणी. याच्यावरती मी ओलं खोबरं घालत आहे, बारीक चिरलेला सांबार. तर हा माझा ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर हा असा प्रोटीनयुक्त ढोकळा तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. आणि ही माझी रेसिपी तुम्ही करून पहा, हा हिरव्या मुगाचा ढोकळा, आणि कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. जर तुम्ही माझी ही रेसिपी यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा. आणि माझी जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.